सरत्या वर्षामध्ये जिल्ह्यात निसर्ग प्रकोपाने चांगलाच कहर केलाय. या पावसाचे थैमान प्रत्येक गावात नुकसान करून गेले. गावखेड्यातील 22 घरांची पडझड झाली. या पडझडीत नुकसानग्रस्त घरांना शासनाने मदत देण्याची तयारी दर्शविली. प्रत्यक्षात ही मदत नुकसानग्रस्तांना मिळाली नाही. पडझड झालेल्या घरकुलासाठी 1 कोटी 39 लाख रुपयाचा निधी जिल्ह्यातील घरकुलांना पाहिजे होता. मात्र अद्यापही निधी न मिळाल्याने नुकसानग्रस्त शेतकरी वंचित आहेत. सरत्या वर्षामध्ये जिल्ह्यात निसर्ग प्रकोपाने चांगलाच कहर केला. या पावसाने थैमान प्रत्येक गावात नुकसान केले आहे. गावखेड्यातील 2206 घरांची पडझड झाली. या पडझडीत नुकसानग्रस्त घरांना शासनाने मदत देण्याची तयारी दर्शविली. प्रत्यक्षात ही मदत नुकसानग्रस्तांना मिळालेली नाही. पडझड झालेल्या घरकुलासाठी 1 कोटी 39 लाख रुपयाचा निधी जिल्ह्यातील घरकुलांना हवा होता. त्याची साधी तजवीजही झालेली नाही. त्यामुळे जमेल तशा पद्धतीने नागरिकांनी डागडुजीचे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पण अजूनही ते नुकसान भरून निघालेले नाही. यवतमाळ जिल्ह्यात 1 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीने 2206 घरांची पडझड झाली. 38 नागरिकांची घरे पूर्णतः जमीनदोस्त झाली. या नुकसानग्रस्तांना पुन्हा घराची बांधणी करण्यासाठी 1 कोटी 39 लाख 54 हजार रुपयाची आवश्यकता आहे. हा निधी मिळावा म्हणून जिल्हा प्रशासनाने राज्य शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला. प्रत्यक्षात जिल्ह्याला हा निधी मिळाला नाही. यातून निसर्ग प्रकोपाचा सामना करणारे नागरिक अजूनही घराच्या बांधकामाची प्रतीक्षेत आहे. प्रत्यक्षात अजूनही नुकसानग्रस्तांचा निधी पोहोचलेला नाही.